नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शहरात राजरोसपणे हत्यारे बाळगणाऱ्यांचा वावर वाढल्याची गोष्ट लक्षात घेता युनिट क्रमांक 1च्या पथकानं जबरदस्त कामगिरी केली आहे. विधिसंघर्षित बालकांकडून एकूण 9 प्राणघातक शस्त्रे जप्त करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत शस्त्रधारींविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. मागील 4 महिन्यांमध्ये नाशिक शहर पोलिसांनी वेगवेगळ्या भागामध्ये बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगणाऱ्यांना ताब्यात घेत दणका दिलाय. विशेष म्हणजे पंचवटी घारपुरे घाट परिसरामध्ये दोघा शाळकरी मुलांच्या दप्तरामध्ये घातक शस्त्रेही पोलिसांना आढळून आली आहेत. मागील 4 महिन्यामध्ये नाशिक शहर पोलिसांनी एकूण 14 देशी पिस्तूल, 20 काडतुसे, 31 कोयते आणि 11 तलवारी अशी घातक हत्यारे जप्त केली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील सर्व पोलीस ठाणे प्रमुखांसह गुन्हे शाखा युनिट 1 आणि 2च्या विशेष पथक, गुंडाविरोधी पथकांच्या प्रमुखांनाही हत्यारे बाळगणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. यानुसार सर्व पोलीस ठाण्यांच्या हद्दीत शस्त्रधारींविरुद्ध धडक कारवाई मागील काही महिन्यांपासून सुरू करण्यात आली आहे. गेल्या पंधरवाड्यापासून या कारवाईला अधिक वेग आलाय. आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून नाशिक शहर पोलिसांकडून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गुन्हेगारांविरुद्ध मोर्चा उघडण्यात आलाय. तडीपार हद्दपार गुंडांसह शस्त्र बाळगणाऱ्यांना ताब्यात घेत कारवाई केली जाते, जेणेकरून कोठेही कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण होणार नाही, हा त्यामागील उद्देश असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. तसेच गोदापार्क चिंचबन परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलाला गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या साध्या वेशातील पोलीस पथकानं ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे असलेल्या स्कूल बॅगची झडती घेतली असता बॅगेमध्ये 3 चॉपर आढळून आले. तसेच घारपुरे घाट या ठिकाणीही एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याजवळील स्कूल बॅगमध्ये 1 कोयता, 2 चॉपर अशी घातक शस्त्रे मिळून आली आहेत. पंचवटी भागातील क्रांतीनगरमधील मनपा उद्यानाजवळ गुप्ती चॉपरसारखे हत्यारे घेऊन मिरवणाऱ्या विधी संघर्षित बालकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं ताब्यात घेतलंय. त्याच्या अंगझडतीमध्ये 1 गुप्ती, 2 चॉपर असे प्राणघातक शस्त्रे जप्त करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, सुरेश माळवदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, धनंजय शिंदे, प्रदीप म्हसदे, योगीराज गायकवाड, मिलिंद सिंग परदेसी, नितीन जगताप, विलास चारोस्कर, आप्पा पानवळ, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे, अमोल कोश, मुक्तार शेख, राम बर्डे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे. Lal Diva न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.